हे मी हडपसर या परिसरात आलेलो आहे. आपल्यासोबत आहे उत्कृष्ट नेते, हे पातारी जी संघटना आहे त्या संघटनेचे यांचा महाराष्ट्रभर कामकाज आहे. या संदर्भात आपण अ, त्यांच्याशी चर्चा करूया आणि त्यांच्याशी विचार जाणून घेऊया. प्रथमतः आपलं नाव काय?
मी उत्तम खंडागळे. माझी संघटना आहे उत्तम पतारी हातगाडी विकास संघटना महाराष्ट्र राज्य व दुसरी संघटना आहे Human Right and Crime Control संघटना महाराष्ट्र राज्य. या दोन्ही संघटनेचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. उत्तम पतारीचे राष्ट्रीय अध्यक्ष मुंबई हायकोर्टाचे ॲडव्होकेट माननीय विशालरावजी जानराव साहेब हे सध्या उत्तम पतारी हातगाडी विकास संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. या दोन्ही संघटनेच्या माध्यमातून जे की शोषित, पीडित, दलित, भटके असे जे काही लोक आहेत त्यांचा विकास साधणे, त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत असेल त्या ठिकाणी धावून जाणे या संघटनेचा मुख्य हेतू आहे. त्याचबरोबर हडपसर विधान परिषदेमध्ये जे की पुलाखाली जे की पतारी व्यावसायिक लोक आहेत त्या लोकांवर वारंवार हडपसर क्षेत्रीय कार्यालयाकडून अतिक्रमण कारवाई मोठ्या प्रमाणात केली जात आहे. तर ती कारवाई होऊ नये यासाठी क्षेत्रीय कार्यालयाचे वॉर्ड ऑफिसर आदरणीय ढवळेजी पाटील साहेब यांच्याशी कालच मुलाखत घेतली आणि गोरगरिबावर कारवाई होऊ नये या संदर्भात चर्चा केली. तर आदरणीय ढवळे पाटील साहेब यांनी काल सकारात्मक चर्चा केली आणि यापुढं कसल्याही प्रकारची पत्रे व्यवसायिकावर अतिक्रमण कारवाई होणार नाही अशी एकदम चांगल्या रीतीने त्यांनी आमच्यासोबत चर्चा केलेली आहे. त्याच बरोबर की Human Right and Crime Control म्हणजे की जे की बहुजनाचे मुलं आहेत या मुलावर खोटे नाटे केसेस दाखल केल्या जातात, तर अशा खोट्या नाट्या केसेस दाखल होऊ नयेत, त्यांना न्याय मिळावा याच्यासाठी देखील Human Right and Crime Control संघटनेच्या माध्यमातून आम्ही अन्याय होऊ नये असा आम्ही प्रयत्न करतोय. तसेच उत्तम पतारीच्या देखील माध्यमातून जे जे गरीब लोक आहेत, म्हणजे की आता जे की अठरा पगड जातीचे जे लोक व्यवसाय करतात त्यांना फुटपाथवर जागा मिळवून देणे, भाजीपाल्यासाठी व्यवसायासाठी आर्थिक मदत कोणत्या डिपार्टमेंटकडून मिळते त्याबद्दल मार्गदर्शन करणे, पुन्हा जर समजा संरक्षणाच्या दृष्टिकोनातून आमचे मुंबई हायकोर्टाचे ॲडव्होकेट विशालरावजी जानराव साहेब यांच्या माध्यमातून रितसर तक्रार घेणे आणि मुंबई हायकोर्टामध्ये आणि इतर स- कोर्टामध्ये अ, जशी काही केस असेल त्या त्या पद्धतीनं आम्ही अ, त्यांना आ- आमचे ॲडव्होकेट विशालरावजी जानराव साहेब कोर्टातून न्याय अ, मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. आत्तापर्यंत त्यांनी पंधरा ते वीस अ, मुलांना पास्को अ, केसेसमधून त्यांना सही सलामत सोडलेलं आहे. बऱ्याच अशा आणखी वेगवेगळ्या को केसेसमधून अ, विशालराव जानराव साहेब यांनी अ, त्यांना जामीन मिळवून दिलेले आहेत. असे बरेच असे काही आमचे उपक्रम आम्ही वकील साहेबाच्या माध्यमातून, मी उत्तम खंडागळे, आम्ही असे बरेच असे की अ, प्रोग्राम राबवत आहेत. कालच उत्तम पथारी हातगाडी विकास संघटनेचे अ, महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष म्हणून आदरणीय हिरालालजी अग्रवाल साहेब यांची अ, काल नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच हडपसर विभागाचे ज्येष्ठ पत्रकार, विचारवंत पत्रकार म्हणजे वाडकर साहेब यांची देखील अ, कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य या पदावर त्यांची नियुक्ती केलेली आहे. अशी आमची एक चांगल्या पद्धतीची टीम आम्ही निर्माण करतोय आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. तर हडपसरमध्ये जास्तीत जास्त पथारी व्यावसायिक जी लोक आहेत त्यांना लायसन मिळवून देणे, त्यांना जा अ, धंदा करण्यासाठी फुटपाथवरची जागा मिळवून देणे असे आमचे प्रोग्राम आहेत. परंतु क्षेत्रीय कार्यालय हडपसर चे अतिक्रमण विभागाचे जे काही कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, ते पुलाखाली त्या व्यावसायिकावर सतत कारवाई करतात. पण काल आम्ही प्रत्यक्ष भेट घेतली अ, ढवळे पाटील साहेबाची, त्यावेळेला सांगितलं की हा ब्रिज खाली अतिक्रमण अधिकाऱ्याचा कसल्याही प्रकारचा अधिकार चालत नाही, कारण ते P D W P W D विभागाअंतर्गत ब्रिज येतो, त्या ब्रिज खालची जागा जी आहे महानगरपालिकेच्या हद्दीतली नाही. त्यांच्याकडून जे तुम्ही वसुली जी करताय अ, नगरपालिकेचा टॅक्स, तो बेकायदेशीर आहे. सुप्रीम कोर्टाच्या काय गाईड्स लाईन आहेत, केंद्र सरकारच्या गाय काय गाईड्स लाईन आहेत, हे अगोदर तुम्ही प्रथम वाचाव्यात असे या हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे आदरणीय अ, क्षेत्रीय अधिकारी आदरणीय अ, ढवळे पाटील साहेब यांच्याशी चर्चा झाली. त्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. अतिक्रमण कार्य होणार नाही असं पण त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे.